मी सारिका. मी आज तुम्हाला माझ्या नवऱ्याची गोष्ट सांगणार आहे. माझा नवरा हा जरा माझ्यापेक्षा वयाने मोठा होता. ही गोष्ट आहे 7 वर्षापूर्वीची. मी माझ्या नवऱ्यासोबत एका भाड्याच्या घरात राहत होते. त्या ठिकाणी 5000 रुपये भाडं होतं. आम्हाला मूल बाळ नव्हतं. माझा नवरा रात्रंदिवस काम काबाड कष्ट करायचा. तो रिक्षा चालवायचा आणि भरपूर पैसे घेऊन यायचा. काही दिवस गेल्यानंतर माझा नवरा थोडासा विचित्रच वागू लागला होता. त्याचं घरामध्ये जास्त लक्ष नसायचं. तो वेळेवरती येत नसायचा. घरामध्ये लागणाऱ्या काही गोष्टी तो तिकडेही लक्ष देत नसायचा. एकाच वेळी यायचा आणि घाई गडबडीत जेवण करायचा. असा त्याचा नित्यक्रम चालू होता आणि निघूनही जायचा. त्याच्या अशा विचित्र वागण्यामुळे मला शंकाच येऊ लागली होती. म्हणून मी त्याला एके दिवशी झोपताना विचारण्याचा प्रयत्न केला, परंतु तो काही बोलायला तयारच नव्हता. तो मला फक्त म्हणायचा, तुला काय करायचं, तुला काय कमी आहे मला सांग, मी बाहेर काम करतोय, मला खूप टेन्शन असतं आणि मला त्रास देऊ नको. मी त्याला कोणता त्रास देत नव्हते. मला हे समजत नव्हतं. मी त्याला विचारलं, तुम्हाला कोणतं टेन्शन आहे हो, मला सांगा बरं. तेवढ्यात माझा नवरा म्हणाला, मला काही टेन्शन नाही, तू झोप बरं. आणि मी आहे त्या ठिकाणी झोपले. त्याने मी झोपेत असताना मागून माझ्याजवळ आला आणि त्याने मला घट्ट मिठी मारली आणि माझ्या अंगावरती हात फिरवू लागला. मी माझ्या नवऱ्याच्या मिठीत जाऊन बसले आणि नंतर पुन्हा रात्रभर आम्ही दोघेजण एकत्र सुख घेत होतो. बऱ्याच दिवसानंतर नवरा माझ्यासोबत झोपला होता आणि आता त्या दिवसाचं पूर्ण सुख आम्ही घेतलं होतं. पूर्ण कस आम्ही काढला होता. आजही माझं अंग खूप दुखत आहे आणि सकाळी मी लवकर उठलेच नाही. तो लवकर उठून कामावरती निघून गेला. आता पुन्हा मला त्याच्याबद्दलची खात्री झाली होती की तो कामाच्या टेन्शनमध्ये होता आणि मी पुन्हा नॉर्मल होऊन घरातील सर्व काम पाहू लागले. मी माझ्या नवऱ्याला कोणत्याच टेन्शन द्यायचं नाही असं ठरवलं होतं आणि मी सर्व घरातलं साहित्यही घेऊन यायचे. लागणारं सर्व मटेरियल मी स्वतःच पाहत होते. आणि एके दिवशी माझा नवरा म्हणाला, मी आज रात्री येणार नाही, माझ्या मित्रांसोबत मी बाहेर चाललो आहे. मी म्हणाले, ठीक आहे, परंतु मी एकटीच आहे, घरी तुम्हाला काळजी वाटत नाही का? तेवढ्यात तो म्हणाला, घाबरू नकोस, काही जर वाटलं तर मला लगेच फोन कर, मी सकाळी लवकर येईन. असं म्हणून तो निघून गेला. नंतर त्याने मला फोन केलाच नाही आणि मी रात्री घरी एकटीच होते. झोपताना मला खूपच भीती वाटू लागली होती. म्हणून मी शेजारी राहणाऱ्या राधाला म्हणाले, अगं माझ्यासोबत झोपायला ये, माझा नवरा आज घरी नाहीये आणि मला खूपच भीती वाटत होती.
तेवढ्यात राधा म्हणाली, अगं माझा नवरा खूप दारू पिऊन आलाय, त्याला आवरणं मला शक्य नाही, त्यामुळे मला येता येणार नाही. एक काम कर, मी सनीला पाठवून देते. असं म्हणून तिने तिच्या मुलाला पाठवून दिलं. तिचा मुलगा हा 16 वर्षाचा होता आणि तो नुकताच 10वीला गेला होता. तो त्याचे पुस्तक वगैरे घेऊन आला आणि म्हणाला, काकू तुम्ही झोपा, मी आहे. असं म्हणून तो अभ्यास करू लागला. मी म्हणाले, तुला झोप आल्यानंतर तूही झोप, मी थोडंसं झोपते. दिवसभर काम केल्यामुळे मला कंटाळा आला होता. मी झोपले आणि झोपेमध्येच नंतर मी माझ्या अंगावरती कोणाचा तरी हाताचा स्पर्श फिरतोय असं मला भास झाला. मी डोळे उघडून पाहिलं तर सनी हा अभ्यास करत होता. मला वाटले मला स्वप्न पडले आहे, त्यामुळे मी पुन्हा झोपले आणि त्यानंतर मला एक स्वप्न पडलं. त्या स्वप्नामध्ये सनी हा पुस्तके बाजूला ठेवून माझ्याजवळ आला आणि त्याने माझ्या अंगावरती हात फिरवायला चालू केलं. त्याने हळूहळू हळूहळू माझा ब्लाऊजचं बटनही खोललं आणि नंतर तो माझं पूर्ण अंग दाबू लागला. माझ्या तोंडातून वेगवेगळे आवाज येऊ लागले होते. त्यानंतर त्याने त्याचा हात लावून जोरात चोळू लागला आणि त्याने लगेच पॅन्ट काढली आणि नंतर पुन्हा मला तिथेच सनीने माझे पाय वरती केले आणि साडीवरती ढकलून दिली आणि पुन्हा तो जोरजोराने मला दणके देऊ लागला. मला समजतच नव्हतं, मी एवढी मोठी असून 16 वर्षाचा सनी हा मला जोरजोराने मारू लागला होता. हे सर्व झाल्यानंतर माझ्या अंगावरती तशीच साडी फेकून जाऊन झोपला. मी उठून पाहते तर सनी हा झोपला होता. मला वाटले पुन्हा माझ्यासोबत स्वप्न पडलं आहे, परंतु या वेळेला माझं अंग खूप दुखत होतं, म्हणून मी पुन्हा अंगावरती विस्कटलेली साडी नीट घेतली आणि झोपी गेले. सकाळी उठताना मला खूप त्रास झाला. मी लवकर उठून बाथरूममध्ये गेले. पाहते तर माझं पूर्ण अंग हे लाल लाल झालं होतं. मला काहीच समजत नव्हतं की मला काहीतरी होतंय, मला काहीतरी शंकाच येऊ लागली होती. नंतर मी सनीला बोलावून घेतलं आणि त्यालाही विचारलं, सनी रात्री कोण आलं होतं का? तो म्हणाला, कोणीच नाही. का हो? नाही. अरे मला तू रात्रभर काय केलंस? मी विचारल्यानंतर तो म्हणाला, काही नाही, मी थोडा वेळ अभ्यास केला आणि नंतर झोपलो. त्यानंतर मला माहीत नाही काय झालं ते, मला काय करावे हेच कळेना. त्यानंतर मी म्हणाले, ठीक आहे, जा तू. आणि मी माझ्या नवऱ्याला फोन केला. माझा नवरा हा कोणाला तरी बोलत होता. मला काहीच कळेना माझ्यासोबत नेमकं काय चालू आहे.
आणि नंतर त्याने फोन मला केला आणि म्हणाला, बोल, मी घरी येतोय. असं म्हणून त्याने फोन ठेवला. तासाभराने माझा नवरा घरी आला. मी त्यांना विचारलं, तुम्ही कुठे गेला होता? हो, मित्रांसोबत. तेवढ्यात तो म्हणाला, एका ठिकाणी पार्टी होती म्हणून गेलो होतो. आणि मी म्हणाले, ठीक आहे, असू द्या. मी जेवण वगैरे नवऱ्याला वाढलं आणि तो जेवण करून पुन्हा कामावरती रिक्षा घेऊन निघून गेला. मला कुठेतरी माझ्या नवऱ्यावरतीही संशय येत होता. माझा नवरा त्या दिवशी रात्रभर घराच्या बाहेर होता. आता त्यानंतर सनीवरतीही थोडासा डाऊट येत होता. कारण जर मला स्वप्नामध्ये घडलेलं हे स्वप्न असेल तर माझं अंग आणि पूर्ण शरीर हे सर्व दुखण्याची काय गरज होती? म्हणूनच मला सनीवरतीही संशय येऊ लागला होता. परंतु सनी काही सांगायला तयार नव्हता आणि म्हणूनच मी एक प्लॅन केला. मी पुन्हा माझ्या नवऱ्याला सांगितलं, आता तुमची ती पार्टी केव्हा आहे? तेवढ्यात माझा नवरा म्हणाला, असेल ना कधी असते, तुला मी सांगेन नक्की. पण मी फक्त वाटच पाहत होते की माझा नवरा रात्रभर कधी बाहेर जातो आणि मी पुन्हा सनीला झोपायला कधी बोलावते. आता या वेळेला मी पूर्ण प्लॅनच केला होता. आता मला वाटले तसेच माझे झाले. एके दिवशी माझा नवरा म्हणाला, अगं मला एका ठिकाणी भाडं आलं आहे, आता मला जावं लागेल, पहाट होईल, तर तू जेवण करून झोप आणि मला जे हवं ते झालं. पुन्हा मी शेजारच्या राधाला म्हणाले, अगं झोपायला येतेस का? तेवढ्यात ती मला म्हणाली, सनी आहे ना, एक काम करते, मी सनीला पाठवते. मी म्हणाले, बरं पाठवा. सनीला पाठव म्हणता सनी पुस्तके घेऊन तयारच होता. तो लगेच म्हणाला, आलोच. आणि तो पुस्तकं वगैरे घेऊन त्याचा अभ्यासाचं सर्व साहित्य घेऊन आला. तेवढ्यात तो मला म्हणाला, तुम्ही झोपा, मी अभ्यास करतो. असं म्हटल्यानंतर मी म्हणाले, बरं ठीक आहे, एक काम करते, तुला पाणी वगैरे हवंय का? सनी म्हणाला, नको, मी जेवण करून आलोय. आणि मी उठले आणि म्हणाले, मी आलेच. असं म्हणून मी बाथरूममध्ये गेले आणि बाथरूममधून बाहेर आले आणि गुपचूप माझा मोबाईल व्हिडिओ रेकॉर्डिंग चालू केला. मी टीव्हीच्या वरती ठेवला. सनीला माहीतच नव्हतं. मी काम केलं नेमकं आणि जागेवरती झोपले. मी झोपण्याचं नाटक केलं होतं. मी जागीच होते. मला वाटलं तेच झालं. सनी हा हळूहळू उठला आणि नंतर माझ्याजवळ आला आणि पुन्हा त्याने माझ्या ब्लाऊजचे बटन उघडलं आणि नंतर जोरात होऊ लागला. माझ्या ओठांना चावू लागला आणि नंतर त्याने माझे पाय वरती केले आणि तो पुन्हा माझ्यासोबत शारीरिक सुख घेऊ लागला. पाय वरती केले, त्यानंतर पुन्हा साडी वर करून तो जोरजोराने मारू लागला.
मला सर्व काही समजत होतं. आता मी पूर्ण जागी होते, परंतु मी काहीच बोलले नाही आणि तेवढ्यात मी डोळे उघडले. सनीला काय करावे काहीच कळेना. तो गुपचूप उठला. त्याने पॅन्ट वरती केली आणि गुपचूप जाऊन पुस्तक घेऊन बसला. साडी मी खाली घेतली आणि जवळजवळ बसले आणि त्याला म्हणाले, हे काय करत होतास रे? तेवढ्यात तो मला म्हणाला, काही नाही. तो घरातून बाहेर जाऊ लागला आणि म्हणाले, तुला काय करायचं आहे मला सांग. असं म्हणून मी त्याची पॅन्ट धरली. माझ्यासोबत शारीरिक सुख घ्यायचं होतं हे त्याच्या अंगावरूनच मला दिसत होतं आणि तो खूपच घाबरला होता. त्याला आता लाज वाटू लागली होती. त्याला काय करावं हेच कळत नव्हतं. मी त्याला म्हणाले, तू माझ्या जवळ येऊन माझी साडी वरती करून तू करत तरी काय होतास? हेच तुला शिकवलं आहे का? तुला अभ्यास करत होतास ना? तेवढ्यात तो म्हणाला, काही नाही. मी असं करून त्याला काहीच बोलता येत नव्हतं. तो खूपच घाबरला होता. म्हणून मी त्याला म्हणाले, बरं झोप. असं म्हणून मी त्याला झोपवले. सकाळी उठून पाहिलं तर सनी लवकरच उठून घरी निघून गेला होता. मीही उठले, टीव्हीवरचा मोबाईल घेतला आणि मोबाईलमध्ये पाहिलं. मोबाईलमध्ये सर्व काही रेकॉर्ड झालं होतं आणि हीच गोष्ट मी राधाला घरी बोलून दाखवली आणि तिलाही सर्व व्हिडिओ मी दाखवले. आता सनीला त्याच्या घरच्यांनी राधाने खूप मारलं आणि नंतर सनी माझ्याकडे झोपायला जरी आला तरी त्याने माझ्यासोबत असं काहीही केलं नाही. त्यालाही चांगलीच अद्दल घडली. तो जास्त मोठा नव्हता, त्यामुळेच मी फक्त त्याच्या आईला या सर्व गोष्टी सांगितल्या. मी जास्त बोबाटा केला नाही. त्याच्या आईने सुद्धा त्याला खूप मारलं. ही गोष्ट मी माझ्या नवऱ्याला सांगितली असती तर खूपच भांडण झालं असतं, परंतु मी ही नवऱ्याला सांगितलं नाही, कारण मला माझ्या नवऱ्यावरती संशय येत होता. म्हणून एके दिवशी नवरा अंघोळ करत असताना मी त्याचा मोबाईल घेतला आणि मोबाईलमध्ये पाहिलं तर त्याच्या मोबाईलमध्ये एका मुलीसोबत त्याचे फोटो असे फिरायला गेलेले हॉटेलमधले, हे पाहून मला धक्काच बसला. मी त्याला विचारणार तेवढ्यात तो बाहेर आला आणि म्हणाला, माझ्या मोबाईलमध्ये काय करतेस? इकडे दे मला मोबाईलमध्ये पाहण्यास. त्याने ते अडवलं आणि चटकन मोबाईल घेतला. तो कामावरती निघून जाण्यासाठी खूप काही गडबडीत होता. नंतर तो कामावरती निघून गेला. मला खूपच राग येत होता. माझा नवरा हा चक्क मला फसवत होता. तो बाहेर रात्रंदिवस काम न करता मुलींसोबत त्याचे लफडं होतं. तो तिला घेऊन फिरत असायचा. आणि असं झाल्यानंतर एके दिवशी मला म्हणाला, अगं मला मित्रांसोबत फिरायला जायचं आहे, 4 दिवस लागतील, आम्ही बाहेर खूप लांब चाललो आहे. मी म्हणाले ठीक आहे. आणि मी रागातच होते. मी माझ्या नवऱ्याला घटस्फोट देऊ का असा विचार करतच होते.
आणि असा घटस्फोट देऊन मी माझ्या आई वडिलांकडे जाण्याचा विचार करत होते. माझे विचारच खूप बदलले होते. परंतु मी नंतर विचार केला, घटस्फोट दिल्यानंतर तर मी आई वडिलांसोबत किती दिवस राहणार, तरी मला किती दिवस सांभाळतील, शेवटी मी एकटीच राहणार. त्यामुळे मी माझ्या नवऱ्याबद्दल असा विचार करणं सोडून दिलं. परंतु 4 दिवसानंतरही माझा नवरा वापस आला नाही आणि नंतर मला समजले की तो आता ज्या ठिकाणी फिरायला गेला होता त्या ठिकाणी त्याला पोलिसांनी अटकही केलं आहे. नंतर ही गोष्ट मला पेपरमध्ये समजले. पेपर वाचल्यानंतर मला कळाले की त्या मुलीला माझ्या नवऱ्याने फिरायला घेऊन तिकडंच एका कड्यावरून ढकलून दिलं आहे. आता हा काही नवीन प्रकार आणि ती असं पेपरमध्ये लिहिलं होतं आणि त्याचबद्दल माझ्या नवऱ्याला अटक केलं होतं. आता तो सुटू शकत नव्हता. त्याला खूप मोठी शिक्षा झाली होती. माझ्या नवऱ्याने मलाही फसवलं होतं आणि एका निष्पाप मुलीचा बळी घेतला होता. आणि तो जेव्हापासून त्या मुलीसोबत लफडं करत होता तेव्हापासूनच त्याच्या वागण्यात आणि बोलण्यात खूप फरक पडला होता. हे मी अनुभवलं होतं. तो थोडासा वेगळाच वागत होता. थोडासा त्याच्या डोक्यावरती परिणाम झाल्यासारखा, मानसिक रोगी असल्यासारखा वागत होता आणि हेच मला खूप खूपच संशयित वाटत होतं. मला खूप दुःखही वाटू लागलं की माझ्या नवऱ्याला घटस्फोट तर देणारच होते, परंतु त्याने एका मुलीचाही जीव घेतला होता. हे कोण तर मला खूपच राग येऊ लागला होता. त्यामुळे मी त्याला पाहायलाही गेले नाही. तर कोठे आहे तो, काय करतोय, त्याचं काय चाललं आहे, मला काहीच घेणं देणं नाही असं म्हणून मी थेट माझ्या आईवडिलांकडे निघून आले. आता मी माझ्या आईवडिलांपाशी राहते आणि मी स्वतःचा एक खानावळीचा व्यवसाय चालू केला होता. आता मी स्वतःच्या पायावरती खंबीर आहे. आईवडिलांच्या घरातूनच खानावळ चालू केली आहे. त्यांनाही 2 रुपयांचा हातभार लावला आहे आणि इथून पुढे माझं आयुष्य मी अशाच पद्धतीने घालवणार आहे याचा मीही निर्णय घेतला देखील. आणि आता माझ्या नवऱ्याने जे काही केलेलं कृत्य मी तुम्हाला सांगितलं, तो कशा पद्धतीचा होता, तो किती माझ्यावरती प्रेम करत होता, त्याने माझा किती विश्वासघात केलाय, या सर्व गोष्टी मी तुम्हाला समजलेच असतील. तुमच्यासारख्या माझ्यासारख्या अशा कित्येक मुली अशा कित्येक गोष्टींना बळी पडत असतील. त्यांनी या माझ्या कथेतून, या गोष्टीतून एकच बोध घ्यावा, कोणत्याही गोष्टीला मर्यादेपेक्षा जास्त स्थान देऊ नये. प्रत्येक गोष्टीला एक मर्यादा ठरलेली आहे, त्या मर्यादेपेक्षा त्या गोष्टीला स्थानच देऊ नये आणि कोणतीही गोष्ट खूप जास्त वाहवत जाता कामा नये, कारण अशा गोष्टींचा शेवट खूप वाईट होतो. त्यामुळे मला असं वाटतं, जर तुमचाही नवरा असा काही गोष्टी करत असेल किंवा त्याच्यावरती तुम्हाला संशय जरी येत असेल तर तुम्ही या गोष्टी समोरासमोर येऊन बोलल्या पाहिजेत, समोरासमोर घेऊन मांडल्या पाहिजेत आणि पुढे काही अनर्थ घडण्या अगोदरच या गोष्टी एक क्लिअर करणं आवश्यक आहे. तरच तुमचा संसार आणि सर्व गोष्टी जाग्यावरती राहतील असं मला वाटतं. बाकी तुम्हाला तर सर्व गोष्टी समजल्या असतील. कथा आवडल्यास चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.